पेण शहरात मोठे मोठे गणपती कारखानदार व्यावसायिक आहेत. सदरच्या व्यवसायावरच कारखानदारांचा आणि कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. यंदा गणेशोत्सवाची तारीख 7 सप्टेंबर आहे. त्यामुळे जुलै आणि ऑगस्ट हे 2 महिने कामाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. या 2 महिन्यात संपूर्ण वर्षाचा व्यवसाय अवलंबून असतो. परंतु सततच्या खंडित वीज पुरवठ्यामुळे गणेश मूर्तिकार हैराण झाले असून सर्व गणेश मूर्तिकार कारखानदारांनी MSEBमधील धनंजय पाटील आणि सिद्धार्थ खोब्रागडे यांना निवेदन दिलंय.
आज आम्ही या ठिकाणी MSEB मध्ये गणपती कारखानदारांच्या वतीने निवेदन देण्यासाठी आलो की आता गणपतीसाठी अवघे 2 महिने शिल्लक राहिलेत आणि वारंवार पेणमध्ये वीज खंडित होते, म्हणजे संपूर्ण पेणमध्ये हा लाईटचा इश्यू चालू आहे. आणि आम्ही धनंजय पाटील साहेब आणि खोब्रागडे साहेब यांना आम्ही दोघांनाही या ठिकाणी निवेदन दिलं आहे की आता आमच्याकडे फक्त 2 महिने असताना तुम्ही जी वारंवार वीज खंडित करताय त्यामुळे त्याचा परिणाम आमच्या धंद्यावर होतोय आणि त्यामुळे आम्हाला आमची कामं वेळेत पूर्ण करता येत नाही आणि ती कामं जर वेळेत पूर्ण केली नाही आम्ही तर आम्हाला आमच्या व्यापाऱ्यांना वेळेवर मूर्त्या पोच करता येणार नाही आणि त्याचा सर्वस्वी परिणाम हा आमच्या धंद्यावर होणार आहे. कारण या ठिकाणी आम्ही प्रत्येक कारखानदार हा कर्ज काढून परत सोनं नाणं घाण ठेवून आम्ही या ठिकाणी कर्ज घेऊन हा धंदा चालवत असतो आणि जर अशा जर वारंवार लाईट गेली आणि आमच्या मूर्त्या तयार झाल्या नाहीत, आमचं काम झालं नाही तर याचा परिणाम सर्वस्वी आमच्या धंद्यावर होणार आहे. तर त्यासाठी आम्ही या ठिकाणी आता दोघा साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, धनंजय पाटील साहेब आणि खोब्रागडे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही याच्यात जातीने लक्ष घाला आणि हा जो वीज पुरवठा जो खंडित होतोय ते होऊ नये यासाठी त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.